हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 23 ऑगस्ट वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण शनी अमावस्या. तर या श्रावण अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार ही श्रावण अमावस्या शनिवारी साजरी केली जाणार आहे. पण या श्रावण अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी होत असल्याने दोन्ही दिवशी अमावस्येचे जे काही उपाय किंवा सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जाणार आहेत. शुक्रवारी जी अमावस्या आलेली आहे तर ती पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी पोळा हा सण सुद्धा साजरा केला जातो. तसेच ही अमावस्या शनिवारी समाप्त होत असून शनिवारी ही तिथी आलेली आहे आणि म्हणून ही अमावस्या शनी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. आणि शनी अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या जी आहे तर ती मानली जाते. आणि या दिवशी पवित्र श्रावण महिन्याची समाप्ती होऊन भाद्रपद हा महिना सुरू होतो आणि म्हणून या श्रावण अमावस्येला म्हणजेच शनी अमावस्येला भाद्र स्नान हे केलं जातं. आणि भाद्र स्नान खूप विशेष महत्त्वाचं मानलं जातं आणि या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, पण सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून घरच्या घरीच तुम्हाला उद्या शनी अमावस्येला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. तुमची अडलेली कामं पूर्ण होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा भाद्र स्नान तुम्हाला करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शनिवार आहे आणि शनी अमावस्येच्या दिवशी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून हे जे स्नान आहे तर ते आपल्याला करायचं आहे. शनी अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते आणि या दिवशी आपल्या पूर्वजांची सेवा, पिंडदान, तर्पण, नैवेद्य यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. तसेच शनी अमावस्या ही शनिदेवाला देखील समर्पित आहे. शनिदेव ज्यांना कर्माचा देवता देखील म्हटलं जातं आणि त्यांना प्रसन्न करणे हे अजिबात सोपे नाही. पण या शनी अमावस्येला आपण काही जर उपाय केले तर नक्कीच शनिदेवाची कृपा देखील आपल्याला प्राप्त होऊ शकते. तसेच आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या देखील दूर होतात. तर हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीला करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
जर तुमच्या घराच्या जवळपास एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. पण जर तुम्हाला ते करणं शक्य नसेल तर मग तुम्ही ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची अगदी छोट्या गोष्टींवरनं चिडचिड होत असेल, असं बऱ्याच वेळेला काय होतं की आपण आपल्या काही कामासाठी घरातनं बाहेर जातो आणि बाहेर गेल्यानंतर तिथली जागा चांगली नसते आणि त्या जागेवरती काहीतरी वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या घडलेल्या असतात आणि तिथे गेल्यावर तिथली नकारात्मक ऊर्जा ही आपल्यामध्ये प्रवेश करते आणि ती नकारात्मक ऊर्जा घेऊन आपण आपल्या घरामध्ये सुद्धा येत असतो आणि आपल्या घरामध्ये सुद्धा दोष हे निर्माण होतात आणि आपल्याला सुद्धा नजरबाधा जी आहे तर ती होत असते. आपल्यामध्ये एक नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असतं आणि म्हणूनच अमावस्येला स्नानाला महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमच्या घराजवळचा असेल किंवा बाहेरचा शत्रू असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती आहे, शत्रू हा समोरून तुमच्यावरती वार करत आहे, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा गुप्त वार तुमच्यावरती करत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, तुमचे महत्त्वाचे कामं पूर्ण होत नसतील, शत्रूमुळे तुमचं नुकसान होत असेल तर असा शत्रू सुद्धा तुम्ही या उपायाने दूर करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करण्याचा प्रयत्न करा. सकाळी 4:30 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी शक्यतो तुम्हाला कोमट पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायचं आहे ते म्हणजे गंगाजल. तर पहा, आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, पण थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. गंगाजल हे जितकं पवित्र मानलं जातं, आपलं शरीर हे सुद्धा तितकंच पवित्र होत असतं. म्हणून थोडंसं गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये एखाद्या पवित्र नदीचं गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता आणि नसेल तर जिथे पूजा साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटल सुद्धा मिळते, तर तिथून तुम्ही आणा आणि त्यातील थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे काळे तीळ. शनिवार आहे, शनी अमावस्या आहे आणि या दिवशी तिळाला खूप महत्त्व असतं. जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केलं तर प्रखर पितृदोष हा आपला दूर होतो. राहू केतू शनीचा वाईट प्रभाव हा सुद्धा निघून जात असतो. त्यामुळे चिमूटभर काळे तीळ हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात.
जर आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नष्ट होत असते आणि सोबतच तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर हळद टाकून आपण स्नान केलं तर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते. आपल्याला आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा जास्त जाणवत नाहीत. म्हणून थोडीशी हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. शक्यतो पांढऱ्या रंगाचे या दिवशी कपडे परिधान करावे, नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे किंवा स्टीलचा लोटा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यामध्ये एक फूल टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते आणि या दिशेला हे जल अर्पण केलं तर आपल्या कुंडलीतला पितृदोष हा कमी होतो. पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या कुटुंबाला भरभरून सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात. म्हणून पितरांना जल तुम्हाला आवर्जून या दिवशी अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर शनिवार हा शनिदेवाला आणि मारुती देवांना समर्पित असणारा दिवस आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला मारुतीला म्हणजेच हनुमानांना किंवा शनिदेवाला रुईच्या पानांची माळ ही आवर्जून घालायची आहे. त्यामुळे सर्व संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही मारुतीला किंवा शनिदेवाला ही रुईच्या पानांची माळ अर्पण करा आणि सोबतच काळे उडीद जे आहेत तर ते थोडेसे काळे उडीद आणि काळे तीळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, ती म्हणजे या दिवशी तुम्हाला चुकूनही परान्न घ्यायचं नाही. म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न जे आहे तर ते तुम्हाला चुकूनही घ्यायचं नाही, कारण अमावस्येच्या दिवशी परान्न आहे जर ते खाल्लं जात नाही. तर आज बघा शुक्रवार पिठोरी अमावस्या आहे, तर आज सुद्धा तुम्ही परान्न घेऊ नका आणि उद्या सुद्धा तुम्हाला हे परान्न जे आहे तर ते घ्यायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला कोणी मिठाई आणून दिली, पेढे आणून दिले, बर्फी असेल, जिलेबी असेल, तर जी काही मिठाई असेल तर ती तुम्हाला अजिबात खायची नाही. शक्यतो कोणाकडे तुम्ही जाऊ नका, कारण अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात आणि या तांत्रिक क्रिया खास करून मिठाईमधूनच केल्या जातात, म्हणजेच गोड पदार्थामधनं केल्या जातात. म्हणून तुम्हाला चुकूनही अनोळखी व्यक्ती असेल किंवा तुमच्या जवळची व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीकडनं सुद्धा तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा इतर कोणत्याही रंगाची मिठाई घ्यायची नाही आणि जरी तुम्ही घेतली तर तुम्हाला त्याचं सेवन करायचं नाही, तर ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. तर ही एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. बऱ्याच वेळेला बघा आपल्या आयुष्यामध्ये काही ना कारण नसताना अडचणी येत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी सुरू असतात तर त्या सुद्धा बिघडू लागतात आणि घरामध्ये सुद्धा अडचणी यायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला चुकूनही या दिवशी परान्न किंवा कोणी मिठाई दिली तर ती तुम्हाला चुकूनही सेवन करायचे नाही. याच अमावस्येला नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आवर्जून ध्यानात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच उद्या शनिवारी घरामध्ये हनुमान चालिसाचा एक तरी पाठ तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही उद्या हनुमान चालिसेचा पाठ केला तर तुमच्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील.
तसेच या दिवशी तुम्हाला संध्याकाळी थोडीशी पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि देवघरासमोर दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि 11 वेळेला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 11 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये टाकायची आहे, कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तीचे काही दोष आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि आपल्या घराला कोणी काही बाधा केलेली असेल तर ती सुद्धा निघून जाते. म्हणून हा एक उपाय सुद्धा उद्या संध्याकाळी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.